MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पुढारी वृत्तसेवाने अनेक निकष दैनिक पुढारीने विचारात घेऊन निवड केलेल्या अतिशय कार्यक्षम, निस्पृह समाजसेवा करणाऱ्या गोंदवले बुद्रुक, तालुका माण येथील सरपंच जयप्रकाश कट्टे यांना सरपंच सन्मान पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार सोहळा पुण्यातील पंचतारांकित लेमन ट्री या हॉटेलच्या सभागृहामध्ये बुधवार 7 मे रोजी हा शानदार कार्यक्रम होणार आहे. सरपंच जयप्रकाश कट्टे यांनी ग्रामविकासाचे काम अतिशय धडाक्यात आणि जोरदारपणे केलेले आहे. सरपंच कट्टे हे आपल्या गावाच्या विकासासाठी झटत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्याबद्दल सामाजिक कृतज्ञता व्यक्त करावी या हेतूने दैनिक पुढारीने हा पुरस्कार जाहीर केला आहे. या पुरस्कारामुळे सरपंच कट्टे यांना प्रोत्साहन मिळणार आहे. या सोहळ्याचे मुख्य अतिथी तसेच मार्गदर्शक ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे आणि क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक कल्याण मंत्री तथा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दत्तात्रय भरणे, दैनिक पुढारी सातारा आवृत्तीचे निवासी संपादक हरीश पाटणे, सातारा आवृत्तीचे ब्युरो मॅनेजर जीवनधर चव्हाण, सातारा आवृत्तीचे मार्केटिंग मॅनेजर मिलिंद भेडसगावकर, पत्रकार प्रतिनिधी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.